जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी पद्धतीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी नियमित सेवेत समायोजनासह विविध मागण्यांसाठी बुधवारपासून बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. राज्य शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय ग्रामीण व शहरी आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य विभागात कायम करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सव्वा वर्ष उलटूनही या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी वाढली आहे. याआधी मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलनाची नोटीस देत इशारा दिला होता. कर्मचाऱ्यांनी मानधनवाढ, बोनस, भविष्य निर्वाह निधी कपात, विमा सुविधा आणि बदली धोरण मान्य करण्याच्या मागण्याही केल्या आहेत. या संदर्भात आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन विश्वासात या संदर्भात आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन आश्वासन मिळाले होते. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे अखेर कर्मचाऱ्यांनी कामबंद मा- आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. कामबंद आंदोलनामुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील लसीकरण सत्रांसह विविध आरोग्य सेवा, अहवाल सादरीकरण तसेच ऑनलाईन ऑफलाईन कामकाज ठप्प झाले आहे. बुधवारी सकाळी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र येऊन निदर्शने केली. शासनाने मागण्या मान्य केल्याशिवाय कामावर परतणार नाही, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.